नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मालिनी कॅफेमध्ये पोहोचलेली असते तर सुनीता म्हणते की तुझी सून खूप आतल्या गाठीची आहे. अगोदर प्रेमाने बोलत होती आणि त्या मुलाशी ती खूप भांडली. त्यानंतर पार्थ आता त्याच्या आईला कॉल करतो आणि सांगू लागतो की तू कुठे आहेस. तर आता मालिनी म्हणते की मी ज्या ठिकाणी मला खूप अगोदर पोहोचायला पाहिजे होतं तिथं आहे. तर आता पार्थ म्हणतो की अगं ते एक सगळं जाऊ दे, तू मला सांग मला काव्याला गिफ्ट द्यायचं आहे. तर मालिनी म्हणते की त्या काव्याला कसलं गिफ्ट द्यायचं तुला? तर पार्थ म्हणतो की अगं नवरात्री येते ना, तर नऊ रंगाचे मला तिला साड्या गिफ्ट करायच्या आहेत. तर मग आई तू मला सांगू शकतेस का कोणत्या साड्या मी तिला गिफ्ट करू? तर इकडे मालिनीला आता खूप वाईट वाटत असतं. ती म्हणते पार्थला, अरे मी खरंच खूप कामात आहे. तर पार्थ म्हणतो की ठीक आहे आई, तुझं काम झाल्यावर मला फोन कर. तर आता मालिनीला खूप रडू येतं, ती ढसाढसा रडू लागते. तर सुनीता म्हणते की अगं काय झालंय तुला रडायला? तर मालिनी म्हणते की माझा पार्थ तिला सरप्राईज देण्यासाठी गिफ्ट घेतोय आणि ही मुलगी इथे तिच्या बॉयफ्रेंड सोबत मज्जा मारते, मला खूप त्रास होतोय ग ह्या सगळ्या गोष्टीचा, असं मालिनी म्हणते. तर मित्रांनो आता मालिनीला खूप वाईट वाटत असतं कारण की पार्थ एक